मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सिडकोमार्फत नऊशे दोन घरांची सोडत कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी होणार होती. तर सिडको महामंडळातर्फे कृष्ण जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर सोमवारी दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सिडकोच्या नवी मुंबईतील गृहसंकुलातील एकूण नऊशे दोन सदनिकांच्या गृहनिर्माण योजनेचा प्रारंभ करण्यात आला. एकूण नऊशे दोन घरांपैकी नवी मुंबईतील कळंबोली, खारघर व घणसोली या विकसित नोडमधील दोनशे तेरा आणि सिडकोच्या खारघर येथील व्हॅली शिल्प स्वप्नपूर्ती व वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलातील सहाशे एकोणनव्वद घरे विक्रीकरता उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सिडकोतर्फे सातत्याने विविध उत्पन्न गटातील नागरिकांकरिता गृहनिर्माण योजना राबविण्यात येतात. या वर्षीच्या गोपाळकाल्याच्या मुहूर्तावर उपलब्ध नऊशे दोन घरांच्या योजनेचा प्रारंभ करण्यात आला. या योजनेअंतर्गत कळंबोली, खारघर आणि घणसोली नोडमधील उपलब्ध दोनशे तेरा सदनिकांपैकी अडतीस घरे या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरिता आणि एकशे पंच्याहत्तर घरे ही सर्वसाधारण प्रवर्गाकरिता उपलब्ध आहेत. तसेच सिडकोच्या खारघर येथील व्हॅली शिल्प स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलातील उपलब्ध सहाशे एकोणनव्वद घरांपैकी बेचाळीस घरे ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरिता तर तीनशे एकोणसाठ घरे ही अल्प उत्पन्न गटाकरिता, एकशे अठ्ठावीस घरे मध्यम उत्पन्न गटाकरिता आणि एकशे साठ घरे या उच्च उत्पन्न गटाकरिता उपलब्ध असणार आहेत. आता जर ह्या सोडतीसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तो कसा करता येईल हे पुढे सांगते. योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणीस सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून प्रारंभ झालेला आहे. योजनेकरिता संगणकीय सोडत दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात येणार आहे. ऑनलाईन नोंदणीकरता तसेच योजनेच्या सविस्तर माहितीकरिता सिडकोची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती तुम्ही चेक करावी. आता ही जी सोडत सिडकोमार्फत काढण्यात येत आहे त्याचे बरेच फायदे आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. बरेच पॉझिटिव्ह पॉईंट्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. जसे की या गृहनिर्माण योजनेद्वारे नागरिकांना सर्व पायाभूत सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेल्या नवी मुंबईमध्ये आपले हक्काचे घर घेण्याचे स्वप्न.
पूर्ण करण्याची संधी त्यांना मिळणार आहे. आणखी या गृहसंकुलांना रेल्वे, रस्ते, मेट्रोद्वारे कनेक्टिव्हिटी लाभली आहे. सिडकोच्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासह सिडकोचे अन्य महत्त्वाकांक्षी प्रकल्प या गृहसंकुलापासून नजीकच्या अंतरावर आहेत. जसे की आपल्याला माहीत आहे, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळसुद्धा तेथेच आहे. अटल सेतू हाही तिथेच आहे. या व्यतिरिक्तसुद्धा सिडकोचे अपकमिंग प्रोजेक्टसुद्धा आहेत, जे की तिथेच असणार आहेत आणि यामुळे नागरिकांना एक परिपूर्ण जीवनशैली अनुभवण्याची संधी ही सिडकोद्वारे मिळणार आहे. या व्यतिरिक्त सिडकोचा ऑनलाईन फॉर्म कसा भरावा, कोणते कागदपत्र, डॉक्युमेंट्स हे इम्पॉर्टंट आहेत, ह्या सगळ्या टॉपिक्सवर ऑलरेडी व्हिडिओ मी बनवला आहे. तुम्ही चॅनलमध्ये जाऊन चेक करू शकता. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Thank you.